नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता काही दिवसातच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. आज आपण जाणून घेऊयात शारदीय नवरात्र म्हणजे काय, शारदीय नवरात्रीचे महत्त्व काय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण नऊ रात्री आणि दहा दिवस साजरा केला जातो. हे शारदीय नवरात्र शरद ऋतूच्या प्रारंभी येते, म्हणून याला शारदीय नवरात्र म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. घरामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस पूजा करणे म्हणजेच घटस्थापना. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तींचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूपी मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि शाक्त संप्रदायी लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता आदिमाया किंवा जगदंबा म्हणून गौरविले. देवीची उग्र व सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीची सौम्य रूपे आहेत. दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या नऊ दिवसीय युद्धाशी संबंधित हे शारदीय नवरात्र आहे. शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार तीन ऑक्टोबरला सुरू होईल. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होते, ते चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपते. त्यामुळे उदयतिथीनुसार तीन ऑक्टोबरला शारदीय नवरात्राची सुरुवात होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. यावेळी सर्वजण आपल्या घरी मंदिरात घटस्थापना करू शकतात. यावेळी कुलदेवीची स्थापना केली जाते. काही जण देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात किंवा काही जण कलश पूजा करतात. याला घटस्थापना म्हणतात. पहिल्या दिवशी घटस्थापना केली की नऊ दिवस हलवत नाहीत. देवीपुढे तेलाचा किंवा तुपाचा अखंड दिवा लावला जातो. देवीची पूजा केली जाते. फुलांची माळ लावली जाते. नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अशा प्रकारे देवीची नऊ दिवस मनोभावे पूजा केल्याने आपल्यावर देवीची विशेष कृपा मिळते, सुखसमृद्धी प्राप्त होते, तसेच सर्व संकटे दूर होतात.
या नऊ दिवस देवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्रांचा जाप करू शकता. शक्य असल्यास दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. चला मग आता आपण पाहूयात या नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या कोणत्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तिला कोणते नऊ नैवेद्य दाखवले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा करतात. या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्याच्या पिवळ्या फुलांची असते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी ही यश आणि सिद्धीची देवी आहे. या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे कुटुंबातील व्यक्तींना दीर्घायुष्य लाभते. या दिवशी देवीला अनंत, मोगरा, चमेली, तगर अशी पांढऱ्या फुलांची माळ असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला दूध तसेच दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात. या दिवशी गोकर्ण, कृष्णकमळ अशा निळ्या फुलांची माळ असते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. देवी कुष्मांडा ही सिद्धीची देवी आहे. या देवीला मालपोहा प्रिय असल्याने मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर तो लहान मुलांना किंवा गरजू व्यक्तींना खाण्यास द्यावा. असे केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी अबोली, तेरडा, अशोक अशा केशरी किंवा भगव्या फुलांची माळ असते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. या देवीच्या पूजनाने आनंद व समृद्धी प्राप्त होते. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य चांगले राहते. या दिवशी देवीला बेल किंवा कुंकवाची माळ असते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच कर्दळीच्या फुलांची माळ असते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आर्थिक कष्ट दूर होतात. या दिवशी देवीला गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. असे केल्याने अकाली येणारे संकट दूर होतात. या दिवशी झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ असते.
नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या पूजेने आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होते. देवी महागौरी धन, आरोग्य आणि आनंद देते. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी देवीला तांबडी फुले, कण्हेर, जास्वंद, गुलाब या फुलांची माळ असते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला हलवा, पुरी, खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरात सुखशांती लाभते. नववी माळ कुंकुमार्चन करतात. अशी ही देवीची नऊ रूपे, नऊ माळा, नऊ नैवेद्य आहेत. शारदीय नवरात्रीनंतरच भगवान रामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध केला, म्हणून या दिवशी रावणाचे दहन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस अनेक जणांचे उपवास असतात. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून नवरात्रीच्या नवव्या दिवशी घट उठवले जातात, तर काही ठिकाणी दसऱ्याला घट उठवतात. काही ठिकाणी देवीच्या मूर्तींची स्थापना केली जाते. दांडिया, गरबा, रामलीला यांचे आयोजन केले जाते. असा हा नवरात्रीचा सण आनंदाने, उत्साहाने सर्वत्र साजरा केला जातो. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.